आज आपण लाटण्याचं टेन्शन न घेता, पीठ न मळता उडदाच्या डाळीचे पापड बनवणार आहोत. खूप टेस्टी होतात, झटपट होतात आणि एकदम वेगळी पद्धत आहे. तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, कोणतीही घेऊ शकता, सालाची डाळ असेल तरीसुद्धा चालेल. त्याच वाटीने एक वाटी इथे आपण तांदूळसुद्धा घेतलेले आहेत. एका भांड्यामध्ये आपल्याला डाळ आणि तांदूळ एकत्र करायचे आहेत किंवा वेगवेगळे ठेवले तरीसुद्धा चालतील. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून 3 ते 4 पाण्यातून स्वच्छ ही डाळ आहे ती धुवून घ्यायची. जेवढं जे पांढरं पांढरं पाणी आहे ते पूर्ण आपल्याला काढून टाकायचं आहे. तर मी 3 ते 4 पाण्यातून ही डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचे, म्हणजे आपले डाळ आणि तांदूळ भिजले तरीसुद्धा त्याच्यावरपर्यंत पाणी राहील इतकं त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि याच्यावर एक झाकण ठेवून रात्रभरासाठी किंवा 5 ते 6 तासांसाठी डाळ तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे आहे. तांदळाच्या क्वालिटीवर थोडंफार भिजण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर आपले डाळ आणि तांदूळ छान भिजलेले आहेत बघा. तर मी तुम्हाला एक तोडून दाखवते. डाळ पण एकदम मऊसूत अशी भिजलेली आहे आणि तांदूळसुद्धा छान भिजलेले, त्याचे छान तुकडे पडत आहे. जर तुमचे व्यवस्थित तांदूळ भिजलेले नसतील तर अजून थोड्या वेळासाठी तुम्ही डाळ तांदूळ भिजत ठेवू शकता. त्याच्यानंतर एका चाळणीमध्ये हे डाळ तांदूळ काढून आपल्याला त्याच्यामधलं जे पाणी आहे ते पूर्ण काढून टाकायचे, निथळ ठेवायचे आहे. त्याच्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जेवढे डाळ तांदूळ बसतील एका वेळेस तेवढे याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर मी एवढे डाळ तांदूळ टाकलेले आहे. त्याच्यानंतर त्याच वाटीने इथे आपण एक वाटीभर पाणी घेतलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण इथे आपल्याला योग्य वापरायचं आहे, जसं लागेल तेवढंच पाणी इथे घालायचं आहे. तर मी इथे एका वाटीमधलं अर्धी वाटी याच्यात पाणी घातलेलं आहे आणि एकदम बारीक मऊसूत असं वाटून घेतलेलं आहे. तर तुम्हाला अजून पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये लागलं तर तुम्ही अजून थोडंसं टाकू शकता, पण मोजूनच आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तर मी त्या एका वाटीमधलं राहिलेलं थोडं पाणी अगोदरच वापरलेलं आहे ते, आणि परत अर्धी वाटी इथे पाणी घेतलेलं आहे. म्हणजे हे वाटण्यासाठी मला टोटल 1.5 वाटी इथे पाणी लागलेलं आहे. एकदम मऊसूत वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला असं वाटलं हे मिश्रण आहे ते खूप जास्त घट्ट झालेलं आहे तर तुम्ही थोडंसं अजून पाणी याच्यामध्ये घालू शकता. म्हणजे जास्तीत जास्त 2 वाट्यांपर्यंत याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही वेळचे बॅटर आहे ते एक जीव होतील. त्याच्यानंतर एक जाड बुडाची कढई घ्यायची किंवा मग एखादं मोठं पातेलं घेऊ शकता, पण जाड बुडाचं असायला हवं, नाही तर खालच्या साईडनी चिकटतं. तर त्याला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. सगळ्या साईडने आपण व्यवस्थित त्याला तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या वाटीने डाळ तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने इथे आपल्याला 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे.
तर पाण्याचं हे प्रमाण बरोबर आहे, एवढंच पाणी आपल्याला वापरायचं आहे. हे पाण्याला आपल्याला आता गॅसवर ठेवून उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा याच्यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे, एक चमचा याच्यामध्ये आपल्याला पापडखार घालायचा आहे, एक चमचा इथे मिरेपूड घालायची आहे. थोडी जाडसर जरी कुठली तुम्ही तरीही चालेल. मिरे या पापडांमध्ये घातले त्याची चव खूप भन्नाट येते. हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याला तर उकळी आलेलीच आहे. गॅसची फ्लेम कमी करून याच्यामध्ये जे मिश्रण बनवलेलं होतं ते टाकायचे आणि सतत हलवत राहायचे, नाहीतर याच्यामध्ये गाठी होऊ शकतात. तांदळाच्या गाठी आहेत त्या फार पटकन होतात. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, लो फ्लेमवर सतत हलवत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये अजिबात गाठी राहायला नकोत. मी विस्करनी मिक्स करते. जर तुमच्याकडे विस्कर नसेल तर एखाद्या चमच्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हे मिक्स करू शकता, पण सतत हलवत राहायचं. याच्यामध्ये अजिबात आपल्याला गाठी होऊ द्यायच्या नाहीयेत. गाठी झाल्या तर शेवटी फुटणार नाहीत त्या पापडा, आपले जे पापड आहेत त्याच्यामध्ये या गाठी येऊ शकतात आणि आपल्याला व्यवस्थित पापड घालता येणार नाही. तर तुम्ही पाहू शकता एक 2-3 मिनिटानंतर हे घट्ट व्हायला स्टार्ट झालेलं आहे. बघा बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. एका चमच्याच्या साहाय्याने मी ज्या थोड्याफार गाठी झालेल्या आहेत त्या फोडतीये. जर तुम्हाला विस्करणी फुटत नसतील तर चमच्याने फोडून घ्यायच्या. याच्यानंतर एक झाकण ठेवून परत 2 मिनिटासाठी वाफवून घ्यायचे. हे करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची, नाहीतर खालच्या साईडनी करपू शकतं. ते आता बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आपलं जे बॅटर आहे ते पापड करण्यासाठी कसं तयार झालेलं आहे हे कसं कळणार, तर पाण्यामध्ये हात बुडवून याप्रमाणे आपल्याला पीठ हातामध्ये घ्यायचं आहे. जर हाताला चिटकत नसेल तर समजायचं आपलं पीठ तयार आहे. हे पीठ थोडंसं हाताला चिकटतंय म्हणजे अजून थोडा वेळ आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मी परत 2 मिनिट त्याच्यावर झाकण ठेवून हे शिजवून घेतलेलं आहे. त्या पाण्यात हात बुडवून बघितला तर आता अजिबात चिटकत नाही आहे. जर हाताला चिटकत असेल तर आपले जे पापड आहेत ते बनवताना फाटतात, तर असं होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला पीठ व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर थंड झाल्यानंतर हे पीठ अजिबात चिटकत नाही. तर थंड झाले तरी तुम्ही हे पापड बनवू शकता. त्याच्यानंतर 2 प्लास्टिकचे शीट्स मी इथे घेतलेले आहेत. त्या दोन्ही शीट्सला आपल्याला तेल लावून घ्यायचे. तर ज्या साईजचे पापड बनवायचे त्या साईजचा इथे गोळा घ्यायचा आहे. एक खालच्या साईडनी प्लास्टिक शीट, एक वरच्या साईडनी ठेवायची आणि एखाद्या प्लेटच्या साहाय्याने याप्रमाणे दाबून आपल्याला पापड तयार करून घ्यायचं आहे. बघा हे बघा मस्त असं पापड तयार झालेलं आहे. जर तुम्हाला पातळ पापड बनवायचे असतील तर एखाद्या जाड वस्तूने याप्रमाणे दाबायचं आहे किंवा मग हाताने सुद्धा तुम्ही हे पापड पसरवू शकता. जेवढे पातळ तुम्हाला पापड लागतात तेवढे पातळ हे पापड तुम्ही करू शकता. अगदी सहज पसरल्या जातात बघा. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्या पद्धतीने अगदी पटापट हे पापड तयार होतात, खूप जास्त वेळ लागत नाही आणि त्याच्यावरची शीट पण फार पटकन निघते. एखाद्या कॉटनच्या बेडशीटवर किंवा मग प्लास्टिक शीटवर हे पापड तुम्ही वाळत घालू शकता. फॅनच्या हवेखाली सुद्धा हे पापड छान सुकतात बघा. एका दिवसातच माझे पापड आहे त्या फॅनच्या हवेखाली हे सुकलेले आहेत, मला उन्हामध्ये टाकायची अजिबात गरज पडलेली नाही. तर हे पूर्ण वाळवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर हे तळताना आपल्याला तेलाचं टेम्परेचर आहे ते चांगलं गरम पाहिजे. कडकडीत तेल गरम असेल तर पापड आहे तो छान फुलतो. जर तुमचं तेल चांगलं गरम नसेल तर पापड फुलत नाही. हे पहा मस्त फुललेले आहेत पापड, मस्त झालेले आहेत. ना लाटण्याचं टेन्शन ना पीठ मळण्याचं टेन्शन, फटाफट आपले पापड तयार होतात.